हॅलो, सर्वजण कसे आहात? माझ्या दुसऱ्या मिनी व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि सर्वांना हॅपी मिहिश mahashivratri. आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. तर मी सकाळीच ह्यांना ऑफिसमध्ये जायचं होतं, त्यामुळे भगर करत होते आणि इकडे आलू पण खिसून घेतले, कारण का मी आलू खिसून भगरमध्ये टाकते, भगर छान लागते त्याच्यामुळे. आणि बघा ना, आलूचा कलर कसा चेंज झाला आहे. आणि माझ्या घरातलं तेल संपलं होतं काल, मला लक्षातच नाही ऑर्डर करायचं. मग पटकन झेप्टोवरून मी ऑर्डर करून घेतलं आणि लगेच मी शेंगदाणे भाजत होते, कारण का स्कूलमुळे ना मला असं जास्त प्रिपरेशन करायला वेळच भेटला नाही की महाशिवरात्रीचं आधीच प्रिपरेशन करून घेता येईल, कारण का मला सर्दीही खूप झाली होती आणि मेन म्हणजे आम्हाला घरही चेंज करायचं होतं, त्यामुळे सगळं एकदाच आलं होतं. आणि मग लगेच मी उसळीला पण फोडणी देणार होते, कारण का उसळीला मी कुकरमध्ये फोडणी देते, कारण का आपण जर नॉर्मल कढईत उसळ केली ना खूप चिटकते माझी, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये करत होते. मीही फर्स्ट टाईम कुकरमध्ये करते. आणि लगेच मग मी शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी शेंगदाण्याचे कव्हर्स काढून घेतले, जेणेकरून मला पटकन मिक्सरमधून काढता येईल.
एका टिफिनमध्ये मी त्यांना फ्रूट्स दिले, ग्रेप्स दिले थोडेसे आणि त्यांनी भगर खाऊन गेले आणि उसळ टिफिनमध्ये घेऊन गेले.
ह्यांनीही मला हेल्प करत होते शेंगदाण्याचे कव्हर्स काढायला. आणि मग ह्यांचे मला आज टिफिन द्यायचा होता. ह्यांनी रोज टिफिन नाही नेत, पण आज महाशिवरात्रीमुळे उपवासाचं फराळ नेणार होते, त्याच्यामुळे मी चिप्स तळून घेतले.
आणि लगेच मी त्यांचे टिफिन भरून घेतले. उसळ आणि एका छोट्याशा टिफिनमध्ये दही दिले. माझ्या मुलाच्या टिफिनमध्ये मी दिलं त्यांना, कारण का आज त्या रिऊला सुट्टी होती.
आणि माझा असा बेत होता भगर, साबुदाणाची खिचडी आणि चिप्स, म्हणजे ते आम्हालाही होईल आणि ह्यांना टिफिनमध्येही देता येईल.
आणि मग एका टिफिनमध्ये चिप्स दिले आणि त्यांनी तो एन्जॉय केला आणि त्यांना खूप आवडलं.
त्यामुळे मी चिप्स तळून घेतले आणि तेल आलं त्याच्यानंतर लगेच फोडण्या वगैरे देऊन घेतल्या.
आणि हे बघा, नंतर माझ्या मुलाने हे बनवलं होतं ब्लॉक्सचं, त्याला खूप वेळ लागला. त्याने आणि त्याच्या फ्रेंड्सनी पूर्ण हे बनवून घेतलं होतं.
एक झेप्टोमुळे ते एक खूप छान झाले. टेन मिनिट्स डिलेवरी पटकन येऊन जातं सगळं.
म्हणजे एक ब्लॉक पाडला की सगळे पडणार. आणि मलाही ते खूप छान वाटलं बघायला, कारण का असं आपण नेहमी म्हणजे मी असं व्हिडिओजमध्ये बघितलं होतं, पहिल्यांदा स्वतः पाहिलं असं घरी.
लगेच माझी इकडे उसळ पण झालेली आहे आणि भगर पण झालेली आहे. मग एका टिफिनमध्ये मी त्यांना आणि मला खूप सर्दी झाल्यामुळे मी टॅबलेट्स डॉक्टरकडे गेले होते, टॅबलेट्स घेतल्या. खूप म्हणजे जरा जास्तच भयानक सर्दी झाली होती मला. आणि त्याच्यानंतर टॅबलेट वगैरे घेतल्या मी. महाशिवरात्रीचं खरं तर टॅबलेट मला घेऊ वाटत नव्हत्या, पण काय करणार, सर्दी खूप झाली होती, खोकला पण खूप येत होता, त्याच्यामुळे सगळं मला घ्यायला लागलं. मग रात्री आम्ही ह्यांनी ऑफिसहून आल्यानंतर दर्शनाला गेलो. छान आदियोगीचा देखावा केला होता खूप. आणि गर्दी तर इतकी होती, बापरे, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती. आणि मी थोडंफार रेकॉर्ड केलं, ते तुमच्यासोबत शेअर करते. आदियोगी तुम्ही गेला होतात का ते नक्की मला कमेंट करून सांगा. मी गेले होते आदियोगीला, खूप छान वाटतं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि महाशिवरात्रीचं म्हणजे आपला खूप छान फेस्टिवल, आपण म्हणजे उपवास वगैरे पकडतो, लहान मुलं पण पकडतात. तिथं मग आम्ही एक बुक स्टॉल होतं, तिथे मी छोटं बुक घेतलं. आणि इथे सगळे असे दिवे वगैरे लावत होते. ते दिवे म्हणजे सगळे असे आराधना करत होते. मला खूप छान वाटत होतं की इथेही खूप छान सेलिब्रेट करतात आपल्या महा.